नमस्कार, माझे नाव स्वरा विनय सहस्त्रबुद्धे. माझा गट क्रमांक दोन आहे. माझ्या शाळेचे नाव नवयुग प्राथमिक शाळा, राजाबक्षा, नागपूर आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी भाग घेतला आहे. श्लोक पहिला. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदः प्रभाते करदर्शनम. हाताच्या अग्रभागी लक्ष्मीचा निवास असतो. हाताच्या मध्यभागी सरस्वतीचा निवास असतो. हाताच्या मुळाशी विष्णूचा निवास असतो. त्यामुळे सकाळी सकाळीच हाताचे दर्शन घ्यावे. श्लोक दुसरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच विष्णू, गुरु हेच महादेव आहेत. गुरु हेच श्रेष्ठ असे तत्व आहेत. अशा त्या गुरूंना नमस्कार असो. धन्यवाद.